आता रोज तेच तेच खायचं म्हटलं आपल्याला कंटाळा येतो, म्हटल्यावर मुलांना का नाही येणार? म्हणूनच मी श्रव्यासाठी म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करावं. आणि काल रात्रीच मूग भिजायला घातले होते. छान मूग भिजलेले होते, पण त्यातले काही काही मूग जे भिजलेले नव्हते तर ते नीट करून मी साईडला काढले. एका मिक्सरच्या भांड्यात मूग, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 मिरच्या टाकायच्या. ते बारीक करून घ्यायचं आणि बारीक झाल्याच्या नंतर त्यात मीठ घालायचं थोडं. आणि मिक्सरमध्येच ना बारीक करताना कोथिंबीर पण थोडीशी टाकलेली, पण ते काही माझे व्हिडिओ घ्यायचं लक्षात नाही. तर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅसवरती एक पॅन मांडायचा आणि पॅन छान गरम झाला ना, जे मिश्रण केलेलं होतं तर ते त्याच्यावरती टाकून छान स्प्रेड करून घ्यायचं. मी फर्स्ट टाइमच बनवत होते, त्याच्यामुळे मला भीती पण खूप वाटत होती की कसा बनतोय कसा नाही आणि श्रव्याला आवडतोय का नाही. आधीमध्ये चिपकू नये म्हणून थोडं थोडं तेल पण घालून घेत होते मी. आता पलटी करायच्या टायमिंगला असं वाटत होतं की हा मधून तुटेल, पलटी होतोय की नाही, पण पलटी झाल्याच्या नंतर मला एवढा आनंद झालता ना, म्हणजे मला वाटायचं मधून तुटेन चिरेन, पण काही झालेलं नव्हतं. मस्त पलटी झालता. आता हिला हाताने खायचं होतं म्हणून अशी पळून गेली. नंतर स्वतःच्या हाताने मस्त खात होते. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटत उद्या. बाय.